मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्या खात्यामध्ये
3000 जमा झाल्या आहेत.
लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय अखेर मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आता सर्व लाडक्या बहिणींना मोठे गिफ्टच दिले असेच म्हणावे लागेल, कारण की जानेवारीच्या हप्त्याची खूप दिवसांपासून महिलांना प्रतीक्षा होती, ती प्रतीक्षा अखेर संपलेली असून लाडक्या बहिणींच्या थेट खात्यात आता लाभ मिळणार आहे. मुख्यमंत्री साहेब स्वतः काय म्हटलेले आहेत त्यांचं भाषण देखील तुम्हाला पुढे ऐकायला मिळेल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व त्यातली त्यात आता 13 जिल्ह्यांची नावे समोर आलेली असून 13 जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यात हे वाटप केले जाणार आहे. 13 जिल्ह्याची यादी तसेच 13 जिल्ह्याची नाव देखील आपण सांगणार आहोत, कोणते जिल्हे त्यामध्ये असू शकतात, कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर लाडकी बहीण योजनेच्या 7व्या हप्त्याचा लाभ मिळू शकतो त्याबाबतची देखील अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच उपमुख्यमंत्री अजित पवारजी साहेब तसेच एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडून दिलासा देणारी अपडेट ही लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे. व आता अजित पवार साहेब हे अर्थमंत्री असल्यामुळे पैशाची हे तरतूद अशी कामे त्यांच्याकडे असतात, तर त्यांनी एक खुशखबर दिलेली असून मोठ्या प्रमाणात रक्कम त्यांच्याजवळ आता त्यांनी जमा करून ठेवलेली आहे, ती वितरण फक्त आता बाकी राहिलेली आहे. 15 जिल्हे 13 जिल्हे पहिल्या टप्प्यामध्ये आता सिलेक्ट होणार असून त्या 13 जिल्ह्यांची नावे देखील आता आपल्याकडे आलेले आहेत. ते 13 जिल्हे तुमचे देखील असू शकतात, त्यासाठी व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील असू शकते व तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा. अजून देखील बऱ्याच लाडक्या बहिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, चॅनलला सबस्क्राईब केलं तर लाडकी बहीण योजनेची अपडेट सर्वात अगोदर या चॅनलवरती पाहायला मिळेल. काही योजनेत बदल झाले की नाही त्या देखील अपडेट पाहायला मिळतील, त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका व चॅनलला सबस्क्राईब करून जे आपला जिल्हा कमेंट करून कळवतील त्यांच्या जिल्ह्याचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात महत्त्वाची अपडेट. आता पाहू शकता लाडकी बहीण योजना खुशखबर आलेली असून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडून देखील मोठा दिलासा देण्याचं काम हे फक्त लाडक्या बहिणींसाठी पाहायला मिळत आहे. 7वा हप्ता आता महिलांच्या थेट बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे आता जमा होणार आहे. महिलांना तुमच्या जिल्ह्याचे अपडेट जर तुम्हाला पाहिजे असेल, तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण 13 जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत. यादीतील या 13 जिल्ह्यामध्ये पैसे वाटप हे तात्काळ सुरू केले जाणार आहे. त्यामध्ये तुमचे देखील जिल्ह्याचे अपडेट पाहण्याकरिता फक्त व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पाहावं, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळेल. तसेच आता पुढची अपडेट आपण पाहणार आहोत ती म्हणजे बहिणींना आता एकाच योजनेचा लाभ, लाडकी बहिणीमुळे दुसऱ्या योजनांचा लाभ मिळणार नाहीये किंवा दुसऱ्या योजनांचा लाभ घेत असाल तर आता लाडकी बहिणीचे हप्ते तुम्हाला मिळणार नाही, ही एक अपडेट पाहणार आहोत. अजून एक अपडेट पाहणार आहोत, आतापर्यंत लाडकी बहीण योजनेची प्रगती किती रुपये महिलांना मिळाले आहे, तो इथून पुढे किती रुपये मिळतील, ही एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून एक अपडेट पाहायची आहे ती म्हणजे नवीन आर्थिक तरतूद आणि वाढीव रक्कम आता पाहायला मिळणार आहे. नवीन एक तरतूद झालेली आहे, त्यामुळे मोठा दिलासा बहिणींना मिळणार आहे. काही बहिणींना 3000 रुपयांची देखील रक्कम मिळणार असल्याची माहिती आहे. मात्र त्यासाठी दोन कामे तात्काळ करणे गरजेचे आहे अशी एक अपडेट आहे. त्याकरिताच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. पुढची एक अपडेट म्हणजे आपण जिल्ह्यांची नावे सांगणार आहोत, कोणत्या जिल्ह्यात सर्वात अगोदर वाटप होणार आहे. 13 जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती अपडेट पाहण्यासाठी एक व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अजून एक पुढची अपडेट म्हणजे आता आतापर्यंत लाडक्या बहिणींना 6 महिन्याचे पैसे मिळालेले आहेत, मात्र पुढचा हप्ता वाढीव मिळणार का, त्यातले त्यात 2100 रुपये कोणत्या महिलांना व केव्हापासून मिळणार, हेही एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत. त्यातले त्यात आता सध्या जर पाहायला गेलं तर महिलांनी देखील बऱ्याच कमेंट केलेल्या आहेत, त्यांच्या कमेंटचं उत्तर देखील आपण देणार आहोत. त्यातली त्यात फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहूयात. तर चला आता सध्या जर पाहायला गेलं तर जिल्ह्याची यादी आपण सांगणार आहोत. पहिला जिल्हा कोणता सिलेक्ट होणार आहे ती अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करूयात. इकडे पाहू शकता आता लाडकी बहीण योजनेचे जे वाटप होणार आहे यामध्ये पहिल्या क्रमांकावरती जिल्हा म्हणजे तो जिल्हा आपल्याला धुळे जिल्हा पाहायला मिळणार आहे. धुळे जिल्ह्यात सर्वात अगोदर हा जिल्हा सिलेक्ट केला जाईल व या ठिकाणी महिलांच्या खात्यावरती जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये ही रक्कम वर्ग केली जाऊ शकते. यातल्या धुळे जिल्ह्याचा जर विचार केला तर महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम मिळणार असून 1500 रुपये तसेच महिलांच्या खात्यावरती प्लस 3000 रुपये देखील मिळणार आहेत. यामुळे धुळे जिल्ह्यातील महिलांना आता चांगला दिलासा मिळणार आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची नावे आपण सांगणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पुढच्या जिल्ह्यांची यादी पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे 7व्या हप्त्याचा निर्णय तर होतच चाललेला आहे. त्यातली त्यात आता एक नवीन तरतूद देखील पाहायला मिळत आहे व लाडक्या बहिणीची प्रगती आतापर्यंतची जर पाहायला गेली तर डिसेंबर 2024 पर्यंत योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना एकूण 6 हप्त्यामध्ये 9000 रुपये प्राप्त झालेले आहेत. प्रत्येक महिन्याला जे आहे ते नियमित स्वरूपात ही रक्कम वितरित करण्यात आलेली असून जानेवारी 2025चा हप्ता 26 जानेवारी पूर्वी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होणार असल्याची देखील अपडेट आहे. त्यातले त्यात लवकरच काही पैसे महिलांना मिळणार असून यामध्ये जिल्ह्यांची नावे जाहीर झालेली असून जिल्ह्यांची नावे देखील आता आपण सांगणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं, तुमचा जिल्हा कमेंट करून कळवू शकता. त्यातली त्यात पुढची अपडेट म्हणजे आता रकमेची नवीन तरतूद देखील पाहायला मिळत असून योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर सरकारने आता महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. दरमहा मिळणारी रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याची घोषणा ही करण्यात आलेली आहे. ही वाढीव रक्कम मार्च 2025च्या अर्थसंकल्पानंतर लाभार्थ्यांना मिळण्यास सुरुवात होणार आहे. या निर्णयामागे सरकारचा महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला अधिक बळकट बनवण्यासाठी हेतू आहे. त्यातली त्यात एक खुशखबर म्हणजे आता लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार असून पुढील क्रमांकाचा यादीतील जिल्हा आता आपण सांगणार आहोत. तुमचा देखील जिल्हा असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजून बऱ्याच महिलांनी जे व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाहीये, सबस्क्राईब करायचे आहे. सबस्क्राईब केलं तर रोजची रोज लाडकी बहिणीची महत्त्वाची अपडेट, सरकारने जर नियम बदलले अचानकपणे काहींना हप्ता मिळणार नाही, अशा सर्व काय अपडेट येत असतात त्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवणे गरजेचेच राहतो. त्यातली त्यात आता काही महिलांना हप्ता मिळणार नाहीये, जानेवारीचे पैसे बंद होणार आहेत. तुम्हाला वाटत असेल मला डिसेंबरपर्यंतचे म्हणजे आतापर्यंत पैसे मिळाले, हा पण हप्ता मिळेल, पण असं नाहीये महिलांनो.
आता बऱ्याच महिलांना वगळण्यात येणार आहे. आता जानेवारीचा हप्ता मिळणार नाहीये. जरी आतापर्यंतची रक्कम मिळाली असली तरी आता जानेवारीचे हप्ते इथून पुढचे हप्ते मिळणार नाहीयेत, कारण की मोठा निर्णय तातडीने केलेला आहे. जरी तुम्हाला वाटत असेल आतापर्यंत मला पैसे मिळत आलेले आहेत, पुढचा पण हप्ता मिळेल, परंतु नवीन नियम आलेला असून आता जर पाहायला गेलं तर हे नियम देखील पाहणं गरजेचं आहे. ती काय अट आहे तुम्हाला पाहण्यासाठी फक्त हा 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इतर जास्त व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाहीये. याच व्हिडिओ सविस्तर अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर यादीतील पुढच्या क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे ते पाहूयात. त्या ठिकाणी वाटप स्टार्टिंगला होऊ शकते. जर आता पाहायला गेलं तर आपण धुळे जिल्हा पाहिलेला आहे. धुळे जिल्ह्यात तर 1500 सोबत 3000 रुपये देखील मिळणार आहेत. 3000 रुपयांचा लाभ घेण्यासाठी एक अट देखील पाहायला मिळत आहे, ती पूर्ण करताच तुम्हाला देखील मिळून जातील. ते पाहण्यासाठी व्हिडिओ बघा. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर धुळे जिल्हा पाहायला पुढच्या क्रमांकाचा जिल्हा म्हणजे सातारा जिल्ह्याचा समावेश देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्यात देखील आता मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात रक्कम जमा केली जाणार आहे. सातारा जिल्ह्याचा एकूण जर विचार केला तर महिलांना आता 1500 तर मिळणार, मात्र प्लस त्यासोबत 3000 रुपये देखील महिलांच्या खात्यावरती हे वर्ग केले जाणार आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर 3000 रुपये देखील महिलांना तात्काळ मिळू शकतात अशी अपडेट सातारा जिल्ह्यातून येत आहे. त्यामुळे दुसऱ्या क्रमांकावरती सातारा जिल्ह्यातील महिलांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. आता पुढच्या जिल्ह्यांची नावे पाहण्यापूर्वी एक अपडेट आहे, ती अपडेट म्हणजे आता 2100 रुपयांचा निर्णय कधी होईल व कधी 2100 रुपये मिळणार. जर आता पाहायला गेलं तर तसेच सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचे आश्वासन दिलेले आहे. त्यातली त्यात उपमुख्यमंत्री सध्याचे जे आहेत ते मागच्या वेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेसच एकनाथ शिंदे म्हटलेले होते की बहिणींनो तुम्ही आमचे बळ वाढवा, तुम्हाला 1500च काय 2100 रुपये अजून बळ जर वाढवले तर 3000 रुपयांचा लाभ हा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. त्यामुळे 3000 रुपयांपर्यंतची देखील रक्कम ही लाडक्या बहिणींना मिळू शकते, अशा प्रकारची देखील एक अपडेट येत आहे. त्यातली त्यात जर आता पाहायला गेलं तर 2100 रुपये कधी मिळणार याबाबतची एक अपडेट असून आता सरकारने लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा निर्णय लवकरच घ्यावा अशी मागणी आता जोर धरू लागलेली असून आता येत्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींना दिलासा मिळण्याची शक्यता असून 2100 रुपयांप्रमाणे हप्ते हे दर महिन्याला महिलांच्या सर्व सकट खात्यात जमा होण्याची अपडेट देखील पाहायला मिळू शकते. त्यातली त्यात सध्या जर पाहायला गेलं तर वाढीव रकमेबाबत अद्याप लाडकी बहीण योजनेच्या वाढीव रकमेची अधिकृत घोषणा झालेली नाहीये, त्यामुळे हे देखील लक्षात घेणे गरजेचे राहील. व आता आपण जिल्ह्याची नावे देखील पाहणार आहोत. त्यातली त्यात इथे पाहू शकता शुभांगी यांची एक कमेंट आलेली असून त्यांनी सांगितलेलं आहे की पुण्यामध्ये हप्ता कधी मिळणार आहे, तर त्यांच्या कमेंटला आपण रिप्लाय देणार आहोत, आता उत्तर देणार आहोत. पुण्याचा जर विचार केला तर पुण्यात देखील पहिल्या टप्प्यातच वाटप केले जाऊ शकते. सध्या जर पाहायला गेलं तर टप्प्याटप्प्याने जानेवारीच्या हप्त्याचे वितरण होईल, त्यामध्ये पुणे जिल्ह्याचा देखील क्रमांक पहिल्या टप्प्यातच राहणार आहे. व याची तारीख जर पाहायला गेलं तर आपण तारीख देखील व्हिडिओच्या पुढे देणार आहोत, कोणत्या तारखेला हप्ता पुणे जिल्ह्यामध्ये जमा होईल, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज अशा प्रकारे यांची कमेंट आलेली होती. तर पुढील एक कमेंट आलेली आहे, त्याची जर प्रतिक्रिया द्यायला गेलं तर येथे पाहू शकता संगीता जाधव यांनी एक कमेंट केलेली आहे, देवेंद्र फडणवीस सरकारजी यांनी जे आहे ते गरीब लोकांसाठी खूप छान योजना केलेल्या आहेत, मी धुळ्यातून बोलत आहे. त्यांनी सरकारचे आभार मानलेले आहे. तुम्ही देखील एकनाथ शिंदे साहेब तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे आभार मानू शकता, कारण की त्यांच्या बाबतीत कोणती एक चांगली कमेंट नक्की करू शकता, कारण की त्यांच्यामुळेच आता लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे वितरण पाहायला मिळत आहे. तुम्ही एक चांगल्या प्रकारे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजित पवारजी साहेब यांच्याविषयी कोणतीही चांगली कमेंट नक्की करा, कारण की आता त्यांच्यामुळे चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळत चाललेला आहे. त्यातली त्यात इथे दादा आपण खूप छान सांगता अशी देखील त्यांनी कमेंट केलेली असून त्यांनी अजून एक कमेंट केलेली आहे, सरकारचे आभार देखील मानलेले आहेत. त्यातले त्यात पुढचे एक कमेंट आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही आहेत, SBI बँकमध्ये कधी येणार, बँक खात्यात पैसे कधी या ठिकाणी जमा होणार, त्यांचे बँकेचे नाव देखील SBI bank सांगितलेले आहे. जर आता पाहायला गेलं तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील पैशाचे वितरण हे दुसऱ्या टप्प्यात केले जाईल. दुसऱ्या टप्प्यात चंद्रपूर जिल्ह्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारची कमेंट आहे. तुमची देखील कमेंट नक्की करून कळवा. कमेंट केली की तुम्हाला अपडेट देऊ, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करणे गरजेचे राहते. तसेच इकडे पाहू शकता पुढची कमेंट आहे, सर मला नोव्हेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही आहेत, तसेच आता डिसेंबरचा हप्ता आलेला नाही अशी त्यांनी कमेंट केलेली आहे. व त्यांनी काय सांगितले आहे ते जर पाहायला गेलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार डिसेंबरचा हप्ता आला नाही आहे व ते कधी मिळणार ते देऊन टाका अशी कमेंट त्यांनी केलेली आहे. तर डिसेंबरचा हप्ता जर आलेला नसेल तर आता नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता याच जानेवारीच्या हप्त्यासोबत तुमच्या खात्यावरती आता वर्ग होऊ शकतो अशीच एक अपडेट आहे. आता आपण ही एक कमेंट पाहिली, तसेच ही आपली दुसरी जी कमेंट आहे पुण्यातून, या कमेंटचा रिप्लाय दिला. चंद्रपूर जिल्ह्यातून एक कमेंट आहे, याही कमेंटचा आपण रिप्लाय दिलेला आहे. या महिलांना चांगला दिलासा आता मिळणारच आहे, कारण की या ठिकाणी लवकरच वितरण केले जाणार आहे. तसेच आता पुढची अपडेट म्हणजे आता पुढचा जिल्हा यादीतील आपण पाहणार आहोत. यादीतील कोणता जिल्हा आहे त्या ठिकाणी वितरण केले जाऊ शकते, तर लाडकी बहीण योजनेमध्ये पुढच्या क्रमांकाचा जिल्हा असणारा तो जिल्हा आहे इकडे धुळे जिल्हा तर पाहिलेला आहे. धुळे जिल्ह्याच्या शेजारी नंदुरबार जिल्हा, नंदुरबार जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी वाटप होणार असून या ठिकाणच्या महिलांच्या खात्यामध्ये 1500 रुपये, त्यातले त्यात प्लस 3000 रुपयांचे वितरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील देखील महिलांना पहिल्या टप्प्यातच चांगला दिलासा मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील पाहायला मिळेल. त्यातली त्यात पुढच्या क्रमांकाचा जिल्हा जर पाहायला गेलं तर पुढच्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे जालना असेल. जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यातील देखील महिलांना 1500 रुपये तर मिळणारच, प्लस त्यातले त्यात 3000 रुपयांचा देखील लाभ मिळणार आहे. यामुळे जालना जिल्ह्यातील देखील महिलांना पहिल्या टप्प्यातच एक खुशखबर मिळण्याची शक्यता सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा. अजून जिल्ह्यांची यादीचे नाव आपण सांगणार आहोत, तो व्हिडिओ लवकरच येत आहे, तो पाहण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकणे गरजेचे राहील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.